जुन्या काळात घरांना एक नाही दोन दरवाजे असायचे. आता तुम्हाला घरांना सिंगल दरवाजे दिसतील, पण जुन्या काळात दोन दरवाजे असायचे. यामागे एक खास कारण होतं, जे अनेकांना माहिती नाही. तुम्ही जुनी घरं पाहिलात तर एक गोष्ट आवर्जून तुमच्या लक्षात आली असेल. तेव्हा दोन्ही बाजूंनी उघडणारे दोन दरवाजे होते. घराचं मुख्य प्रवेशद्वार असो किंवा घरातील खोल्या, सर्वांना एक नाही दोन दोन दरवाजे त्या काळात असायचे. पण एका दरवाजानेही घर बंद होत असताना तेव्हा डबल दरवाजे का लावले असतील याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? माहितीनुसार त्या काळात घर वास्तू आणि वयस्कर किंवा ज्येष्ठ लोकांच्या सल्ल्यानुसार बनवले जात असत. घराच्या चौकटीत दोन्ही बाजूला असलेले हे दोन्ही दरवाजे एकत्र उघडायचे आणि एकत्र बंद व्हायचे. एक दार दुसऱ्या दाराशिवाय अपूर्ण होतं. असं म्हटलं जातं की हे दोन दरवाजे म्हणजे पती पत्नीचं नातं दर्शवायचे, जे एकमेकांशिवाय अपूर्ण आहे.